त्यांचा निकटवर्तीय आबा बोराडे म्हणून माझ्याकडे आला होता आणि त्यांची टीम आली होती. जे झालं ते झालं, पदरात घ्या.
हा. तुमच्याकडे आली होती गोडसेंची, काय नेमकं त्यांनी म्हटलं?
जे बोललो ते सत्य आहे. त्यांचा निकटवर्तीय आबा बोराडे म्हणून माझ्याकडे आला होता आणि त्यांची टीम आली होती की जे झालं ते झालं, पदरात घ्या.
बर. हा. हा.
अशा पद्धतीने त्यांनी विचारणा केली. मी म्हटलं वेळ निघून गेली आहे आणि अशा पद्धतीने राजकारणात वागून राजकारण पुढे जात नाही. नीतिमत्ता ही ठेवावी लागते. आणि तुम्हाला शिवसैनिकांनी दहा वर्ष खूप दिलं, तुम्ही आता शांत बसावं, बाकी राजकारणापलीकडे जाऊन आमच्या उमेदवाराला मदत करावी अशी विनंती मी त्यांना केली.
पण तुम्ही असं म्हटलं की गद्दारांना माफी नाही, मग
घेतलं घेण्याचा घेण्याच्या बद्दल जो विषय होता
हा.
की उद्धवजींनी आधीच जाहीर केलंय की जे गेले आहेत त्यांना परत पुन्हा प्रवेश नाही, वेळ निघून गेली.
बर. तुम्ही असंही म्हणताय की त्यांची पतंग कटलेली आहे आणि एकूणच जी माहिती मिळते की त्यामध्ये
समोरच्या पक्षाकडनं त्यांची पतंग कट कट कटलेलीच आहे ना, कटी पतंगच आहे, दुसरं काय. त्यांना जो तिथं सन्मान मिळाला पाहिजे होता,
हा.
आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली ते तिकडे गेले, त्यांना तिथं राजकीय स्थिरता मिळायला पाहिजे होती, ते स्थिरता मिळताना दिसत नाही. त्यामुळे ज्यांच्या नेतृत्वाखाली ते गेलेत त्यांच्यावरतीच प्रश्नचिन्ह निर्माण झाले आज.
भाऊ, पण एक असं आहे की नाही म्हटलं तरी हेमंत गोडसे इथल्या पदाधिकाऱ्यांसाठी, नगरसेवकांसाठी जे त्यांच्यासोबत गेले होते त्यांचा नेताच या निमित्तानं अस्वस्थता त्याच्यामध्ये निर्माण झाली. इतर नगरसेवक असतील किंवा पदाधिकारी असतील, असे कोणी तुमच्या संपर्कात आलेत का किंवा त्यांचं काय म्हणणं आहे या सगळ्या याच्यात?
कसं असतं, का, काम करताना हेतू ठेवून कृती केली ना तर प्रॉब्लेम क्रिएट होतात. कृती करून हेतू साध्य केला ना तर प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात.
भाऊ, विजय विजय करंजकर दिसले नाहीत, नाराजी स्पष्ट आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.